काही दिवसांपूर्वी मी एका राजकीय ताफ्याचा, म्हणजे जे की आपले डेप्युटी सी एम आहेत, त्यांचा पुण्यात आल्यानंतरचा एक व्हिडिओ इन्स्टाला आणि यूट्यूबला टाकला होता, ज्यामध्ये अख्खा ताफा जाण्यासाठी अख्खी पब्लिक, सामान्य जनता रस्त्यावर थांबवली जाते. एका एका चौकात आठ आठ दहा दहा पोलीस कर्मचारी थांबले जातात त्यांच्या सुरक्षेसाठी. पण त्यानंतर पोलीस कर्मचारी सामान्य जनतेसाठी कधी असे थांबताना दिसत नाही किंवा त्यांची व्यवस्था त्यांना सुलभ जावं जाणं येणं ऑफिसला रोज, त्यासाठी एवढी तळमळ कधी दिसत नाही. त्यासाठी एक व्हिडिओ टाकला होता. त्यानंतर बऱ्याच मला कमेंटसुद्धा आल्या. ते करत असताना मला आणखी एक गोष्ट सुचली, ती म्हणजे हे मंत्री संत्री एवढे मोठे ताफे घेऊन चालतात, यांच्या प्रत्येक ताफ्यामध्ये दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस गाड्या असतात. त्याबद्दल यांना कधीच प्रश्न विचारला जात नाही. आणि ह्या गाड्या, हा डिझेलचा खर्च या सर्वसामान्य जनतेच्या पैशातून, सामान्य जनतेच्या टॅक्समधून वसूल केला जातो आणि या वसूल केलेल्या पैशांवरती हे मंत्री संत्री काम करतात. पण खरंच यांना एवढ्या ताफ्याची गरज असते का, एवढ्या गाड्यांची गरज असते का, हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. अक्षरशः मंत्रालयात ज्यावेळेस नवीन मंत्री येतात त्यावेळेस प्रत्येक पाच वर्षाला त्यांना नवीन गाड्या, नवीन ताफा अख्खा घेऊन देण्यात येतो. त्या जुन्या गाड्यांचं काय होतं, त्यात टाकलं जाणारं डिझेल हे किती असतं, त्यांना किती अलॉटमेंट असते, हे बघणं, हे विचारणं सुद्धा आपलं काम आहे. पण हा प्रश्न कधी मंत्र्यासंत्र्यांना, या आमदारांना किंवा शासकीय कर्मचाऱ्यांना कोणीच विचारत नाही, कारण दबावापोटी, काहीतरी आपलं नुकसान करतील यापोटी किंवा राजकीय भीतीपोटी. पण सामान्य माणसाने हा प्रश्न विचारलाच पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि तेच करण्याच्या प्रयत्नात मला एक गोष्ट सुचली की आपण जर का या गोष्टीची माहिती घेतली तर आपण आर टी आय फाईल करून ताफ्याला खर्च किती होतो, किती गाड्या असायला पाहिजेत, किती त्यांचा डिझेलचा खर्च असतो आणि का असतो, एवढं कशासाठी असतं, किंवा नेमकं किती गाड्यांना डिझेल किंवा किती नवीन गाड्या किती किती वर्षांनी घेतल्या जातात, ही जर आपल्याला माहिती पाहिजे असेल तर आर टी आय फाईल करायला पाहिजे असं मला वाटलं आणि मी ती आर टी आय आता फाईल करणार आहे. तर त्याचं उत्तर आल्यावर सुद्धा मी चॅनलला नक्की सांगेल आणि काय प्रश्न नमूद केला आर टी आयमध्ये ते सुद्धा मी नक्की सांगेल. मित्रांनो, आर टी आय फाईल करताना बऱ्याच गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि मला वाटतं शासकीय कर्मचाऱ्यांना, शासकीय मंत्र्यासंत्र्यांना आपण हे प्रश्न विचारलेच पाहिजेत, कारण आपल्या पैशांमधून, आपल्या पैशांच्या टॅक्समधून ह्या सगळ्या गोष्टी चालत असतात आणि त्याचा जर गैरउपयोग होत असेल आपल्याच विरोधात तर आपलं त्यांना प्रश्न विचारणं हे बनतं. धन्यवाद.